दिवस मोदींच्या काळात हा संविधान हत्या दिवस कठोर पावलं उचलला पाहिजे हे आर एस एस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेली परखड भूमिका होती तुमचं पहा की तुम्ही महाराष्ट्रात तुम्ही लोकसभा कशा हारलात त्याच्यावर बोला त्यांनी एक इलेक्शन पिटिशन केलेलं आहे विनायक राऊत यांनी आणि ते फार अत्यंत महत्वाचं एकशे तीन आमदार आणि त्यांना काही पाठिंबा देणारा आमदार असे त्यांचे लोक निवडून आणले दिवस मोदींच्या काळातला हा संविधान हत्या दिवस गेल्या दहा वर्षातला मोदींच्या कारकिर्दीतला प्रत्येक दिवस हा संविधान हत्या दिवसच आहे त्याच्यामुळे ते नक्की कोणता संविधान हत्या दिवस साजरा करतात ते पाहावं लागेल या संविधान आणीबाणीच्या संदर्भात जर आपण म्हणाल तर आणीबाणीचं समर्थन करणाऱ्यांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होता आणि हिंदुह सम्राट बाळासाहेब ठाकरे सुद्धा होते त्याच बाळासाहेब ठाकरेंचे फोटो लावून तुम्ही मत मागतात काही विसरू नका फोटो काढा बाळासाहेबांचे बाळासाहेबांनी इंदिरा गांधीला पाठिंबा दिला होता हे अनुशासन पर्व आहे देशाला शिस्त लावण्यासाठी अशा प्रकारची कठोर पावलं उचलायला पाहिजे हे आर एस एस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेली परकड भूमिका होती याच्यावरती अमित शाह आणि मोदींचं काय म्हणणं आहे त्याने सांगावं कोई काम बचा नाही आहे आशिष शेलारना काय पडलंय तुमचं तुम्ही बघा ना आमचं आम्ही बघू ना तुमचं पहा की तुम्ही महाराष्ट्रात तुम्ही लोकसभा कशी हरलात त्याच्यावर बोला महाराष्ट्रात तुम्हाला जनतेनं धूळ चालली त्याच्यावर बोला कालच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मुंबईमध्ये शिवसेना जिंकली शिक्षक पदवीधर त्याच्यावर बोला तुम्ही हरलेला आम्ही आमच्या जागा जिंकल्या तिसरी जागा ही ति अनवॉन्टेड होती आमच्या भाषेमध्ये प्रयत्न करूया प्रयत्न कमी पड तुम्ही असं म्हटलं की चंद्रकांत भांडोरे यांचा पराभव सुद्धा या सात लोकांनी सात लोक आहेत काँग्रेसकडनं कशी कारवाई मला असं वाटतं ना मी नाना पटोले यांचं निवेदन मी पाहिलं की या सात लोकांवरती जे आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं नाना पटोले जे पक्षाचे प्रमुख आहेत महाराष्ट्राचे नेते आहेत काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे त्यांनी काल हे सांगितलंय आहे की जे गद्दार आहेत यांना पक्षात राहून जे गद्दारी करतात त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल असं काल नाना पटोले यांचं मी स्टेटमेंट पाहिलेलं आहे अफगाणिस्तान अफगाणिस्तान विधान परिषदेवरून अभाव एकूण काँग्रेसची मत पूर्ण ही आधी चर्चा होती असं असताना सुद्धा काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष मुंबईत नर हाता मध्ये ते सहभागी झालेले नाना पटोले निवडणूक असताना नाना पटोले काय निवडणूक होईपर्यंत विधान परिषदेमध्ये ठाण मांडून बसले होते आम्ही त्यांच्या बरोबर होतो नाना पटोले होते बाळासाहेब थोरात पृथ्वीराज चव्हाण विजय वरटेवार आणि महाराष्ट्राचे इंचार्ज रमेश चिंथिरा हे सगळे काल संपूर्ण मतदान पूर्ण होईपर्यंत विधान परिषदेमध्ये ठाण मांडून बसण्याचं किती रुपये दिले गेले किती आहे ना पण ते काय तुम्हाला सिद्ध करता येतात बघा जे आमदार स्वतःला धर्मनिरपेक्ष समजतात समाजवादी विचारांचे समजतात असे अनेक लोक आहेत कालच्या आमदारांचा भाव जो फुटलेला आहे हा वीस कोटी पासून पंचवीस कोटी पर्यंत आणि महाविकास आघाडी बर का असे खेळ कधी करणार नाही ठीक आहे त्यांच्याकडे पैसे आहे ज्यांची समृद्धी वाढलेली आहे त्या समृद्धीतून हा पैसा जाऊ शकतो पण ही निवडणूक साधी नव्हती ही निवडणूक सोपी नव्हती ही निवडणूक पैशाची होती ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही अशाच प्रकारे होती आम्ही आमच्याकडे जेवढी मतं होती त्या मता ता मतांच्या ताकदीवर निवडणूक लढलो आणि आमची मतं आम्हाला मिळाली कांद्याचा प्रश्न आहे सर दोनशे टन कांदा जो आहे तो अफगाणिस्तान मागवलेला आहे भीती वाटते की कांद्याचे भाव जे आहेत काही गरज नाही खरं म्हणजे अफगाणिस्तान मधून कांदा मागवण्याची महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा कांदा इथे सडतोय पडू नये त्याला भाव नाही आणि शेतकऱ्यांना चार पैसे जेव्हा मिळू लागतात तेव्हा बाहेरून कांदा मागवला जातो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अशा भूमिका शेतकऱ्यांना नुकसान पोहोचवण्याच्या भूमिका या कायम घेतल्या जातात आता या राज्यामधले अनेक मंत्री केंद्रामध्ये आहेत आम्ही आता पार्लमेंटला हा विषय उचलू

आणि त्या प्रकारचे पुरावे त्या खरेदी विक्रीचे पुरावे मतदार आहेत व्हिडिओ शूटिंग हे आम्ही त्याला जोडलेले आहे मतदारांना अमिष दाखवण्यात आले मतदारांना धमकवण्यात आले मतदारांच्या मत मत घराघरामध्ये पैशाची पाकिटं फेकण्यात आली हे सगळे पुरावे आमच्या हातामध्ये आहे आणि त्याच्यामुळे इलेक्शन पिटिशन जे आहे रंगतदार होणार हे महायुतीचे जे लोक आहेत असा तऱ्हेने ते विजयाचा सा उत्सव साजरा करत जणू क्या महाराष्ट्र जिंकला ज्याला राजकीय ज्ञान आहे अक्कल आहे सामान्य ज्ञान आहे तो त्या कालचा जो कालची निवडणूक झाली त्याचा अभ्यास केला तुम्हाला काय दिसेल भारतीय जनता पक्षाच्या एकशे तीन आमदार आणि त्यांना काही पाठिंबा देणाऱ्या आमदारांनी त्यांचे लोक निवडून आणले त्यांची तेवढी ताकद होती त्यांनी निवडून आणली शिंदे गट आणि अजित पवार गट हे विजयाचा कसला एवढा उद्वाद करत हे दोन गद्दार गट आहेत त्यांनी आपल्या दोन दोन गद्दारांना आपल्या मताच्या ताकदीवर निवडून आणले हे आधीच फुटलेले आहेत शिंदेचे काही पस्तीस चाळीस आमदार असतील अजितदादा पवारांचे काही आमदार असतील गद्दारांनी गद्दारांना निवडून आणण्यासाठी घेतलेली ही निवडणूक ती झाली निवडणूक आणि महाविकास आघाडीला का काय फटका बसला मला सांगा तुम्ही काँग्रेसनी काँग्रेसचा उमेदवार निवडून आणला शिवसेनेकडे कोटा नसताना सुद्धा शिवसेनेनं उमेदवार टाकला आणि काँग्रेसच्या मदतीनं आम्ही आमचा उमेदवार निवडून आणला एक लक्षात घ्या काँग्रेसची सात मतं फुटली आशिष शेलारना काय पडलंय तुमचं तुम्ही बघा ना आमचं आम्ही बघू ना तुमचं पहा की तुम्ही महाराष्ट्रात तुम्ही लोकसभा कशी हरलात त्याच्यावर बोला महाराष्ट्रात तुम्हाला जनतेनं धूळ चारली त्याच्यावर बोला कालच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मुंबईमध्ये शिवसेना जिंकली शिक्षक पदवीधर त्याच्यावर बोला तुम्ही हरलेला आम्ही आमच्या जागा जिंकल्या तिसरी जागा ही अनवॉन्टेड होती आमच्या भाषेमध्ये प्रयत्न करूया प्रयत्न कमी